प्रथमतः बी a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा या अंतर्गत आजचा आपला हा सातवा व्हिडिओ आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जवळजवळ संपूर्ण माहिती घेतली आहे, तरीसुद्धा अनेक शिक्षकांना पुराव्यांबद्दल आणि मानकांबद्दल आणि आपण जे स्तर सिलेक्ट करतो याबद्दल काही शंका आहेत, काही डाऊट आहेत, त्याविषयी आज आपण डिस्कस करणार आहोत. त्यासाठी उदाहरण म्हणून मानक क्रमांक एक आपण ओपन करूया. या अंतर्गत एकूण चार स्तर आपल्याला पाहायला मिळतील. त्यापैकी फक्त एकच स्तर आपल्याला निवडायचा आहे. ज्या स्तरातले स्पष्टीकरण आपल्या शाळेच्या वस्तुस्थितीशी जुळत असेल तो स्तर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आता या स्तर क्रमांक चार अंतर्गत जे स्पष्टीकरण दिलेले आहे, थोडक्यात म्हणजे काही निकष दिलेले आहेत, त्या अनुसरून आपल्याला पुरावे अपलोड करायचे आहेत. त्याच संदर्भामध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता, फोटो आणि व्हिडिओ स्वरूपामध्ये आपण पुरावे अपलोड करू शकतो का? मार्गदर्शक परिपत्रकानुसार आपल्याला सर्व मानकांमध्ये पी डी एफ अपलोड करायचे आहेत. त्याचे स्वरूप असणार आहेत व्हिडिओ, फोटो या पद्धतीने. आपल्या शाळेमध्ये भरपूर उपक्रम किंवा कार्यक्रम अंतर्गत जे आपण फोटो काढले असेल ते पी डी एफ स्वरूपामध्ये आपण अपलोड करू शकतो. त्यानंतर काही लेखन स्वरूपामध्ये असेल, म्हणजे थोडक्यात इतिवृत्त, अहवाल लेखन, ते सुद्धा आपण पी डी एफ स्वरूपामध्ये अपलोड करू शकतो. या संदर्भामध्ये एका शिक्षकाने प्रश्न विचारला होता की व्हिडिओ कशा पद्धतीने आपण पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकतो. तर मित्रांनो, पी डी एफमध्ये आपण व्हिडिओची लिंक पेस्ट करू शकतो. लिंक पी डी एफ हा एक प्रकार असतो, त्यामार्फत सुद्धा आपण हे पुरावे पी डी एफ स्वरूपामध्ये अपलोड करू शकतो. पण एवढा किचकट पद्धतीने करण्यापेक्षा सरळ आपल्या शाळेमध्ये जे कार्यक्रमाचे फोटो असतील, जे लेखन साहित्य असेल किंवा जे व्हिडिओ असेल, त्या व्हिडिओमध्ये काही मोमेंट असेल त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि त्या सर्वांची एक पी डी एफ तयार करा. आता उदाहरण म्हणून स्तर क्रमांक चार इथं सिलेक्ट केला होता. या स्तर क्रमांक चार अंतर्गत चार फोटो आहेत जे मी सिलेक्ट केलेले आहेत पुरावे म्हणून. आता आपल्याला या चार फोटोंची एकच पी डी एफ तयार करायची आहे. ही पी डी एफ कशा पद्धतीने तयार करायची यासाठी एक सर्वात इझी ॲप, डायरेक्ट गॅलरीतनं फोटो पी डी एफमध्ये कन्वर्ट होतात आणि एका मिनिटाच्या आत ती पी डी एफ ड्राईव्हमध्ये सेव्ह होते आपल्या फोल्डरमध्ये, गुगल ड्राईव्हवर. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तो व्हिडिओ पाहू शकता. आणि आपण जे पी डी एफ किंवा फोटो अपलोड करणार आहोत, हे जे एव्हिडन्स आहे हे म्हणजे अंतिम निर्णय नाही, हे आपलं स्वमूल्यमापन आहे. मूल्यमापन आहे, त्यावेळेस तुम्हाला जे निदर्शनास आलं ते आपण मूल्यमापन केलं. बाह्य यंत्रणा जे निदर्शनास येईल त्या पद्धतीने ते मूल्यांकन करतील, म्हणून खूप काही काळजी करण्याची आवश्यकता नाही.
त्यानंतर एक प्रश्न होता की फक्त एकच फोटो अपलोड केला तर चालेल का? चालेल, पण तो फोटो पी डी एफ स्वरूपामध्ये असला पाहिजे. आता जर आपल्याकडनं ही सर्व माहिती भरत असताना काही चुकी झाली, मानकं भरत असताना चुकीचा स्तर निवडला गेला, चुकीची पी डी एफ अपलोड केली गेली, तर आपल्याला सुधारणा करता येईल का? हा आपला पुढचा प्रश्न आहे. हे सर्व मानक भरत असताना जर आपल्याकडनं काही चुकी झाली असेल तर ती चुकी आपण कधीही, केव्हाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यात बदल करू शकतो. काळजी करण्याची आवश्यकता नाही. हा बदल कशा पद्धतीने करायचा, संपूर्ण प्रोसिजर कशा पद्धतीने करायची याविषयी मी पुढचा व्हिडिओ आणणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून, कारण की प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत मोबाईलद्वारे पोहोचणारच असं होऊ शकत नाही. मागील जेवढे सबस्क्रायबर आहेत किंवा ज्यांनी व्हिडिओ पाहिले असतील त्यांना माहिती आहे, आतापर्यंत जेवढे मानकांची माहिती आपण घेतली पुरावा संदर्भामध्ये, त्यात लागणारे सर्व आवश्यक डॉक्युमेंट पी डी एफ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर लिंकमार्फत आपल्याला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आता आपला यापुढील व्हिडिओ असणार आहे की सर्व माहिती भरली गेली, सर्व मानकांचे पुरावे अपलोड केले गेले, यानंतर पुढे काय करावं, हमीपत्र कशा पद्धतीने भरावे, त्यानंतर काही चूक झाली असेल ती कशा पद्धतीने दुरुस्त करावी. ओके, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत take care and good bye.